सावदा इथं परभणी इथं घडलेली घटना व त्यानंतर तेथील पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता सकल बौद्ध समाज संविधान प्रेमी भीमसैनिक यांच्या आयोजनातून शहरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातून अभिवादन रॅली काढण्यात आली. सदर रॅली मुख्य मार्गावरून निघून बस स्थानकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ पोहोचल्यावर तिथं श्रद्धांजली सभा झाली. यात आत्माराम तायडे, रमाकांत तायडे यांच्यासह मान्यवरांनी यावेळी आपले विचार मांडले. सदर परभणी येथील घटनेचा निषेध नोंदवला आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी सावदा व परिसरातील असंख्य भीमसैनिक व सकल बौद्ध समाज संविधानप्रेमी नागरिक उपस्थित होते.
वन इलेक्शन हे बिल त्या मागचं कारण आहे, कारण त्याला माहिती आहे की आंबेडकर नाव जरी घेतलं तर देश पेटेल आणि ते विधेयक त्या पद्धतीनं पार पाडलं जाईल. म्हणजे उदाहरणार्थ त्या झालं, शेवटचं उदाहरण देतो की सव्वीस अकराचा हल्ला या देशात झाला, मुंबई सर्वांना माहिती आहे. त्याच्या आडमध्ये कोण सुटलं होतं माहिती आहे? बॉम्बस्फोट प्रकरणातील, मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील साध्वी प्रज्ञासिंह आणि कर्नल पुरोहित या दोन जणांचा जामीन केव्हा झाला, कसा झाला, इथल्या जनतेला सुद्धा माहिती नाही. हे त्या मागचं कारण आहे. जेव्हा जेव्हा देशामध्ये आंबेडकर नाव ब्रँड म्हणून उचललं जाते, त्याच्या आडमधून नक्कीच काहीतरी मिळत असते. आपण सतर्क राहा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. बरोबर? शेळी मेंढी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा. वाघासारखं नाही बरं, आता सगळेजण म्हणजे वाघासारखा जगा, वाघासारखं म्हणतो, हा? वाघासारखा जगा. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम.
तुमचा आमचा एक भीम बांधव शहीद सोमनाथ सूर्यवंशी ठरला. पण त्या अगोदरची घटना जर का तुम्हाला सांगितली तर तुम्हाला प्रशासनाच्या बद्दल इतका राग येईल, इतकी चीड निर्माण होईल की तुमचा विश्वास या प्रशासनावर राहणार नाही. कोण होता सोमनाथ सूर्यवंशी? त्याला काय गरज होती निदर्शन करायची? भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीचा ज्यावेळेस अपमान होतो त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा कुठलाही वर्ग असेल तर तो जागा.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.